नमस्कार मित्र हो, जेव्हा आपल्या आयुष्यात कठीण वेळ येते तेव्हा आपण म्हणू लागतो की देव आपली परीक्षा घेत आहे. पण देव खरंच आपली परीक्षा घेत आहे हे कसे ओळखायचे? मित्रांनो, असे तीन मुख्य संकेत आहेत जे सांगतात की देव किंवा आपले स्वामी तुमची परीक्षा घेत आहेत. श्री स्वामी समर्थ वेगवेगळ्या परिस्थितीतून आपली परीक्षा घेतात. जर प्रत्येक परिस्थितीत तुमच्या देवावरचा विश्वास कायम राहिला तर तुम्ही देवाच्या परीक्षेत पास होता. पण जर तुमचा विश्वास थोडा जरी डगमगला तर तुम्ही परीक्षेत नापास होता. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे की जेव्हा देव परीक्षा घेतो तेव्हा तुमच्यासोबत काय काय घडू शकते. देव परीक्षा फक्त अशा लोकांची घेतो ज्यांच्यावर त्यांचा विश्वास असतो. देव पाहतो की हा माणूस किती काळ धर्माचे पालन करतो आणि माझ्या परीक्षेत पास होतो की नाही. चला तर मग आता त्या संकेताबद्दल बोलूया. त्याआधी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, जेणेकरून त्यांची कृपा तुमच्यावर नेहमी राहील. पहिला मुद्दा, आयुष्यात दुःख टोकाला पोहोचणे. मित्रांनो, जेव्हा देव परीक्षा घेतो तेव्हा माणसाच्या आयुष्यात दुःख टोकाला पोहोचतात. त्याला असे वाटते की सगळे दरवाजे बंद झाले आहेत आणि आता पुढे काय करावे हेच त्याला समजत नाही. सर्व प्रयत्न करूनही त्याच्या पदरी फक्त निराशाच येते. तुमच्या सोबतही असेच काही घडत असेल तर समजून जा की देव तुमची परीक्षा घेत आहे. कारण हिऱ्याला घासल्यावरच तो चमकतो आणि सोन्याला शुद्ध होण्यासाठी आगीत तपावे लागते. त्याचप्रमाणे जेव्हा तुमचे आयुष्य अडचणीमधून जाते आणि तुम्ही प्रत्येक आव्हानाला सामोर जाऊन पुढे जाता तेव्हा एक दिवस तुम्हाला यश नक्कीच मिळते. तुमचे आयुष्य आनंदित होते. त्या दिवशी तुम्हाला नक्कीच पटेल की हे यश मिळवण्यासाठी त्या कठीण काळातून जाणे खूपच गरजेचे होते. दुसरा मुद्दा, देवावरचा विश्वास उडणे. देवावरचा विश्वास उडणे. अनेकदा माणसाच्या आयुष्यात अशी वेळ येते जी त्याला पूर्णपणे तोडून टाकते. अशा वेळी त्याचा देवावरचा विश्वास कमी होऊ लागतो. काही लोक तर देवाला मानणे किंवा देवाचं नाव घेणेही सोडून देतात. ते नास्तिक बनतात, कारण ती परिस्थिती त्यांना सहन होत नाही आणि आपल्यासोबत असे का घडत आहे हे त्यांना कळत नाही. पण मित्रांनो, हा सुद्धा एक संकेत आहे की देव तुमची परीक्षा घेत आहे. या कठीण परीक्षेत खूप कमी लोक पास होतात. अनेक जण तर चुकीच्या मार्गावर जातात आणि वाईट बनतात. पण जो या परीक्षेत पास होतो तो स्वतःवर आणि देवावर नेहमी विश्वास ठेवतो. कितीही वाईट परिस्थिती आली तरी तो नेहमी धीराने काम घेतो आणि आपले मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, तुम्हालाही या परीक्षेत पास व्हायचे असेल तर देवावर आणि आपल्या स्वामीवर विश्वास ठेवा, कारण भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे आपले स्वामीच सांगतात. एक दिवस सर्व काही ठीक होईल. दुःखे तर प्रत्येकाच्या आयुष्यात येत जात असतात. हीच तर देवाची माया आहे. कुठे ऊन तर कुठे सावली. जेव्हा तुमच्या आयुष्यात दुःख येते तेव्हाच तुम्हाला सुखाची खरी किंमत कळते. भुकेल्या माणसालाच अन्नाचे महत्त्व कळते आणि ज्यांच्याकडे राहायला घर नाही त्यालाच घराची किंमत समजते. तिसरा मुद्दा, मनात दयेची भावना निर्माण होणे. जेव्हा देव तुमची परीक्षा घेत असतो तेव्हा अनेकदा असे घडते की तुम्ही जेवत असता आणि त्याच वेळी एखादा भुकेला माणूस किंवा एखादी गाय, कुत्रा तुमच्या दारात येतो, तेव्हा तुमच्या ताटातील भाकरी किंवा पोळी त्याला खायला देता. तर याचा अर्थ असा होतो की स्वामी तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत, कारण तुम्ही तुमच्या तोंडातला घास त्या मुक्या जीवाला दिला आहे आणि हे सर्वात मोठे दान मानले जाते. देव अशा अनेक मार्गाने तुमची परीक्षा घेतो. तो तुम्हाला अनेक गरजू लोकांशी भेटवतो. जेव्हा तुमच्या मनात त्यांच्याबद्दल दया निर्माण होऊ लागते तेव्हा तुम्ही देवाच्या या परीक्षेत पास होता. तुम्ही अनेक कथांमधून ऐकले असेल की आपले स्वामी किंवा देव स्वतः एखाद्या गरजू माणसांच्या किंवा प्राण्यांच्या रूपात आपल्या भक्तांची परीक्षा घेण्यासाठी येतात. म्हणून अशा गरजूंची नेहमी मदत केली पाहिजे. असे केल्याने देव तुमच्यावर प्रसन्न होतो आणि त्यांची कृपा तुमच्यावर नेहमी राहते. तर मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.